म्हणून आपली राज्यामध्ये सुद्धा ओळखून दिली त्याचा परिपाक म्हणून आणि त्याच वेळ बरोबर पवार साहेबांचं मार्गदर्शन म्हणून येस काँग्रेसमध्ये काम करत असताना मला उमेदवारी करावी लागली त्यावेळेस कोणी ओळखीच नव्हतं परिसर माहीत नव्हता परंतु तो असंख्य तो कार्यकर्त्यांनी मला मदत केली आणि गावोगावी वर्गणी गोळा करून त्या बूथचा खर्च प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्यांनी करून मला उत्तम प्रकारचा प्रतिसाद दिला पाच हजार दोनशे मतांनी माझा त्यावेळेस पराभव झाला त्यावेळेसच मी येस काँग्रेसचा जिल्ह्याचा अध्यक्ष असल्यामुळं मला सर्वच ठिकाणी फिरावं लागत होतं जावं लागत होतं आणि त्या निमित्तानं एक कार्यकर्त्याचं मोहळ एक जिव्हाळ्याचे मित्र म्हणून मला पक्षाच्या माध्यमातून काम करून मित्र मिळवता आले त्याही मित्रांनी मला खूप सहकार्य केलं दरवर्षी दूधसंघावरती सातत्यानं कार्यक्रम घेत आणि विशेष करून मान्य साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं बारा डिसेंबरला आपण दूधसंघावरती हॉलीबॉलचे सामने इतर खेळाडूंसाठी मदत करणं हे सातत्यानं करत गेलो आणि त्याचबरोबर शिक्षण संस्था उभी करत असताना त्याही ठिकाणी सातत्यानं मुलांना मार्गदर्शन कसं होईल मुलांना उत्तम कसं घडवता येईल अशा प्रकारचे प्रयत्न करत नाही हे कार्य करत असताना किंवा या दृष्टीनं काम करत असताना मला निश्चितच हे शिक्षण संस्था असेल हॉलीबॉलचे खेळाडू असतील हॉलीबॉल संघातील मित्र असतील किंवा पक्षातील कार्यकर्ते असतील किंवा इतरही पक्षातील आमचे सहकारी मित्र असतील या सर्वांनी खूप मोलाचं सहकार्य केलं मदत केली आणि मदत करत त्यांच्या सहकार्यानं सातत्यानं साहेबांना ताकद कशी मिळेल साहेबांच्या पाठीमागं सातत्यानं सहकार्य कसं जमावता येईल आणि दरवर्षी आम्ही साहेबांना यानं त्या कारणानं मग कधी यशवंतराव चव्हाण साहेबांचं सभागृह असेल त्यांचा पुतळ्याचं अनावरण असेल अण्णासाहेब शिंदेच्या पुतळ्याचं अनावरण असेल शेतकऱ्यांचे मेळावे असतील किंवा शेतकऱ्याच्या दूध भावणीचा प्रश्न असेल त्या दृष्टीनं सातत्यानं समाजकार्यामध्ये मी स्वतःला वाहून घेतलं आणि मला त्या दृष्टीनं माझ्या सगळ्या सहकारी मित्रांनी म्हणजे दूध संघाचे असतील दूध संस्थेच्या असतील आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केलं आणि सहकार्य करतच आम्ही सातत्यानं शेतकरी मंडळाची ताकद प्रवरा परिसरात कशी उभी राहील असाच प्रयत्न केला आम्ही शेतकरी मंडळाचा पॅनल केला उमेदवारी उभी केली आम्हाला लोकांनी भरघोस मत दिली परवारा परिसरातल्या दूध व्यवसायातल्या सर्व शेतकऱ्यांनी आमच्या पाठीशी खंबीरपणानं ताकद उभी केली आणि आम्हाला दूध संस्था कधीही आम्हाला हार हार पाहावी लागली नाही सातत्यानं ना आम्ही शेतकरी मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून परवारा दूध संस्थेवरती राज्य केलं आणि प्रवारा दूध संघही उत्तम प्रकारचा उभा केला दूध भाववाडीच्या दृष्टीनं सातत्यानं अण्णासाहेब किंवा पवार साहेबांच्या पाठीमागे लागत आम्ही सातत्यानं दूध व्यावसायिकांना मदत होण्याच्या दृष्टीनं दूध भाववाडीच्या कमिटी सुद्धा मला स्वर्गीय कोले साहेबांच्या आणि आर आर आमच्या त्यांच्याबरोबर माझी निवड राज्याच्या दूध भागवाडी कमिटीमध्ये झाली आणि मला त्यांच्याही मार्गदर्शनाखाली त्यांच्याबरोबर कामही करता आलं आणि सातत्यानं दूधधंद्यामध्ये दुधाच्या दृष्टीनं वाढ करण्याच्या दृष्टीनं शासनाकडे शासन दरबारी न्याय मागण्यासाठी आम्ही गेलो साहेबांनी ज्या ज्यावेळी सत्तेवरती होते त्या त्यावेळी स सातत्यानं दूधधंद्याला मदतच केली हा कालखंड दूध धंद्याच्या दृष्टीनं झाला परंतु राजकीय दृष्ट्या आणि माझ्या जीवनातील खऱ्या अर्थानं आता आम्ही जस जसं काम करत होतो तर तशा अडचणी येत होतं प्रभा आम्हाला सातत्यानं कोर्ट कचाऱ्या कराव्या लागत होत्या किंवा कोर्टाच्या पायऱ्या झिजवाव्या लागत होत्या म्हणजे दूध संस्थेला अठ्यात्तरची नोटीस असेल किंवा दूध संघाला अठ्याहत्तरची नोटीस असेल त्याचे आमचे पित पत्रकार मित्र बरेचसे त्याच्यात आम्हाला मदत करायचे नव्हे तर पत्रकार मित्रांनी सुद्धा आम्हाला सातत्यानं उभारी देण्याच्या दृष्टीनं आमच्या शेतकरी मंडळाच्या ते सातत्यानं पाठीशी उभे राहिले नव्हे तर ते प्रोत्साहितच करत राहिले कारण आमचं काम हे दूध व्यवसायाच्या निमित्तानं सातत्यानं समाजाशी किंवा लोकांना मदत कशी होईल असंच असायचं आणि त्याबरोबरच आम्ही आम्हाला या निमित्तानं जरूर सांगितलं पाहिजे की आमचे अरुण पाटील असतील किंवा रवींद्र पाटील देवकर असतील त्यांना जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आमच्या परिसरातील लोकांनी बाळासाहेब फार आम्हाला मदत केली सातत्यानं आमच्या पाठीशी उभे राहत गेले आणि आमच्या शेतकरी मंडळाच्या माध्यमातून आम्हाला ताकदच देत गेली दे दे। अरुण पाटलांना अध्यक्षपद देण्यासारखी मान्य पवार साहेबांनी आदेशित काढला जिल्ह्यातील नेत्यांना आणि आम्हाला अरुण पाटलांना अध्यक्ष करता आलं जिल्हा परिषदेचं रवींद्र पाटलाला सुद्धा कमिटी देता आली म्हणजे आम्हाला परिसराने सुद्धा आम्हाला कमी केलं नाही किंवा आम्हाला आमच्या नेत्यांनी सुद्धा आमच्या पाठीशी सातत्याने खंबीरपणाने साथ दिली आणि ती साथ सुद्धा सामाजिकदृष्ट्या आणि आमच्या शेतकरी मंडळाचं नैतिकता वाढवण्याच्या दृष्टीनं आम्हाला ती एक प्रेरणाच मिळत गेली मित्र बऱ्याचशा काही गोष्टी बोलता येतील परंतु बराच वेळ झाला कारण आपण सर्वांनाच ऐकलं आणि सर्वांना ऐकत असताना आता तुम्ही किती वेळ बसावं आणि आपल्याला खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचं ऐकलं बाळासाहेबांचं या दृष्टीनं मार्गदर्शन आपल्या परिसराच्या दृष्टीनं आपल्याला घ्यायचं आहे आणि त्या दृष्टीने मी काय तुमचा फार वेळ थांबावं थांबायचं ठरलं तर माझ्याकडे भरपूर भांडवल भरपूर काही बोलता येईल नुसतं माझ्या जीवनाविषयीने तर आपल्या सर्वांच्या संदर्भात विशेष करून फार बोलता येईल पण तुम्ही फार हे न घेता निश्चितच मला स्वर्गीय अण्णासाहेब शिंदे असतील काळेसाहेब असतील कोलेसाहेब असतील आदरणीय स्वर्गीय भाऊसाहेबजी थोरात असतील या सर्वांनी खूप लाभ केले आमचे यांनी आम्हाला सातत्यानं मार्गदर्शन केलं यशवंतरावजी गडाग साहेब असतील दादा असतील मान्य स्वर्गीय गोविंदरावजी आदिक साहेब असतील यांनी आम्हाला खूप मदत केली खूप मार्गदर्शन केलं मोरकोटे साहेबांनी या ठिकाणी जाता जाता सांगितलं की मी कसा नात्यातला आहे परंतु नात्याबरोबर आमचं राजकीय नातं काय होते हे आपल्याला निश्चितच माहिती असेल परंतु त्यावरती सुद्धा मी मात करत गेलो किंवा मात करण्यासाठी तुमची ताकद आमच्या पाठीशी उभी राहिली आणि निश्चितच त्या दृष्टीनं सुद्धा या निमित्तानं खऱ्या अर्थानं आभार मान्यता कारण सहकाऱ्यांच्याशिवाय मित्रमंडळींच्याशिवाय किंवा आपल्या शुभेच्छा असल्याशिवाय आम्हाला काही करता आलं नसतं करण्याच्या दृष्टीनं जी स्फूर्ती आणि पाठिंबा तुम्ही दिला त्यामुळं आम्ही निश्चितच या जीवनामध्ये यशस्वी झालो या वाटचालीमध्ये यशस्वी झालो मला प्रवारा कारखान्याचं सभासद होण्यासाठी सुद्धा कोर्टातून ऑर्डर मिळाली आहे नव्हे तर जिल्हा बँकेला बाळासाहेबांनी त्यांनी तुम्हाला उमेदवारी दिली म्हणून सांगितल्यानंतर फॉर्म भरला आणि माझ्या फॉर्मवरती लगेच ऑब्जेक्शन आलं सुद्धा मला हायकोर्टातूनच ऑर्डर घेऊन जिल्हा बँकेचं इलेक्शन लढवावं लागलं म्हणजे आम्हाला कोर्टाशिवाय काही मिळालं नाही परंतु आम्ही मात्र कोर्टातून सातत्याने यशस्वी होत गेलो हे या निमित्तानं मी आपल्याला सांगणं गरजेचं आहे मित्र राजकीय जीवनात सामाजिक जीवनात आणि आमच्या विशेषतः कौटुंबिक जीवनामध्ये आम्हाला वडिलांपासून मिळालेली दिशा आजोबापासून मिळालेली दिशा आणि त्या दृष्टीनं आमचं कुटुंब वडलोपाजी जरा बरं असल्यामुळं आणि आमचे वडील गावचे पहिले सरपंच गावच्या सोसायटीचे पहिले चेअरमन आणि त्यांचा इन जनरल सर्वसामान्यामध्ये फार प्रभाव असायचा ते सातत्याने मदत करत असायचे आणि तो एक सहवाद फार कमी काळ लाभला परंतु चांगल्या प्रकारचा लाभला आमच्या आईनं सुद्धा त्यानंतर आम्हाला खूप मार्गदर्शन केलं योकोपा ठेवण्याच्या दृष्टीनं सातत्याने मदतच केली आम्ही सात भाऊ माझे सावत्र तीन भाऊ आमच्या सावत्र दोन बहिणी सख्या दोन बहिणी असे मोठं कुटुंब परंतु या कुटुंबाला सांभाळण्याच्या दृष्टीनं त्यांच्यापासून मिळालेली सिंधुरी ही मी सातत्यानं कुटुंबामध्ये वाटत गेलो कुटुंब एकत्र ठेवत गेलो सातत्यानं वाढ होत असलेलं ला कुटुंब नातेसंबंधातलं कुटुंब आणि मोठं कुटुंब म्हणून ती जबाबदारी माझ्यावर येत गेली आणि मला ती पार पाडण्यासाठी निश्चितच सगळ्याच कुटुंबातल्या सहकार्यांनी म्हणून बंधू असतील आमच्या भाऊजाय असतील सुना असतील या सर्वांनी खूप मदत केली काय आमच्या कुटुंबातला राहत गेला वाढत गेला नव्हे तर आम्ही वेगळं निघालो तरी गावामध्ये जवळजवळ एक वर्ष माहिती आम्ही भाऊ म्हणून म्हणून आणि तिनं दिलेले संस्कार तिनं कुटुंब राखण्यासाठी केलेला आणि सर्वच या घटकाचे साक्षीदार आणि या सर्वांनीच कालच आमचं ते कौटुंबिक तुला केली माझ्या माझ्या वजना इतके पिढे ठेवून मुलामुलींनी नातींनी खूप एक आनंदाचा सोहळा केला आणि खऱ्या अर्थानं मी त्यातून भारवून गेलो कारण हे असे असण कुटुंबामध्ये असं असण हे सुद्धा भाग्यच आहे आणि ते भाग्य मला खऱ्या अर्थाने सर्वांचंच या निष्ठेनं ऋणही व्यक्त केलं पाहिजे कारण हे प्रेम फार थोड्यांच्या वाट्याला येत माझ्या वाट्याला ते प्रेम निश्चितच चांगल्या प्रकारचं मिळालं दा। दादाभाऊनी उल्लेख केला आमच्या आईचा की आमची आई कशी होती आलेल्या पाहुण्यांना तिनं बिगर चहाचं किंवा पाहून चहाचं कधी जाऊ दिलं नाही आणि ते संस्कार आमच्या या सगळ्याच कुटुंबातल्या सदस्यांनी पाळले वाढवले आणि आजही ते, ते संस्कार टिकल्यामुळं एक सुसंस्कारित कुटुंब म्हणून आमचं आज समाजापुढे उभं राहिलं मला मिळालेले व्याही असतील मला माझ्या मुलांचेही व्याही असतील किंवा मिळालेल्या सुना आणि भाऊजया हे सुद्धा उत्तम घराण्यातल्या आणि चांगल्या कुटुंबातल्या की जिचं संस्कार अशा कुटुंबातल्या मिळाल्यामुळं निश्चितच मला तो एक अभिमान आहे की माझे एक सुसंस्कृतिक कुटुंब म्हणून मला पाहायला मिळालं मित्र आज मी तुमच्यावर ऋण व्यक्त करत असताना मी ऐंशी शाळातून पुढे मध्ये जात असताना किंवा या सर्व कालखंडामध्ये आपण मला भेटला माझ्यावरती प्रेम केलं विशेष करून कॉलेज जीवनातल्या मित्रांनी माझ्यावर खूप प्रेम केलं मला त्या काळात खूप मोठी मोलाचे सहकार्य केलं काही मित्र गेले काही आहेत परंतु माझा त्यावेळी ते तर शूटिंग व्हॉलीबॉलचा आमचा तो एक पासर लक्ष्मण कोतेसुद्धा आज मला येऊन भेटणार म्हणजे सगळे खेळाडू किंवा जे सगळे मित्र त्या काळातले असतील आतापर्यंतचे असतील आपण सर्वजण या कार्यक्रमात आला मला शुभेच्छा देण्यासाठी आलात आणि या आमच्या सर्व नेते मंडळींच्या त्यांना भेटण्यासाठी आपण आलात मी तुम्हाला या निमित्तानं तुमचेही आभार मानतो आणि विशेष करून जे आम माझ्या या सत्काराच्या निमित्तानं किंवा मला आमच्या या कौटुंबिक सोहळ्याला खऱ्या अर्थानं सहकार्य करण्याच्या दृष्टीनं आपण आणि दादा मुच्या कमिटीनं जे खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपल्या सर्वांना बोलावून जे सहकार्य केलं त्या सर्वच कमिटीचं मी या निमित्तानं ऋण व्यक्त करतो आणि विशेष करून आमच्या प्राध्यापक मंडळींनी किंवा आमच्या शिक्षक मंडळींनी आमच्या सहकार्य सर्वच मित्रमंडळींनी केलेल्या सहकार्याबद्दल या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि विशेष करून सुप्रिया ताईंनी आपल्याला व्हिडिओ कॉलतर्फे आपल्याला आणि मला दिलेल्या शुभेच्छा त्यांच्याही या निमित्तानं ऋण व्यक्त करतो आणि मी माझं भाषण लांबलेलं भाषण थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद